नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
जेव्हापासून रात्रीचं बाहेरून जेवण वगैरे करून आलं आहे ना, तेव्हापासून माझं असं घसा धरलं आहे. म्हणजे रात्रीतूनच ॲक्च्युली घसा धरला आहे. सकाळी उठल्यानंतर मला असं जाणवलं. आणि आत्ता तर लिटरली पावणे पाच वाजण्याची इतकी थंडी वाजते. माझं मस्त आहे ना, आलं, ऑल स्पायसेसचं पान आणि गवती चहा आणि आपले वेलदोडे टाकून चहा बनवला आत्ता.
शेवटचं सांगतो मित्रांनो, जर फॅक्टरी डिफॉल्ट असेल तर ह्याने काही फायदा होत नाही. इथे फॅक्टरी फॉल्ट आहे.
यांना सगळ्यांना गरम होतंय ना, मला थंडी वाजते असं झालं. कोण हा असं बोलतोय?
हे घे रे.
अवंशी खाल्लं का आज?
खाल्लं.
ते मी बनवलेलं पण खाल्लं ना शेवटी?
नाही, अर्ध सोडलं तरी मी बनवलेलंच खातो तो, लक्षात ठेव.
ॲक्च्युली काय झालं तर मी ऑलरेडी सकाळी ना सकाळी सगळं केव्हा किचन आवरलं काकू यायच्या आधी, तेव्हा मी त्याचा पालक, एक बटाटा,
तू ना ते पालक टाकून त्याची ती इतकी सॉल्टी करून टाकली ती भाजी.
नाही पण पालक खायला पाहिजे ना, आयर्न मिळतं त्याच्यामध्ये.
अरे मग मग त्याच्यामध्ये बॅलन्स करायचं असतं ना त्याच्यामध्ये. तू हे टाक, खूप हे करायचं, तू तर हे टाकलं त्याला अजून ते सॉल्टी करून घेतली ती भाजी.
तर पालक आणि गाजर होतं एक आणि बटाटा होता, ते टाकलेलं आणि मी शिजवून मस्तपैकी साईडला सर्व्हिस टेबलवर ठेवून दिले. आता आमच्या ह्यांनी काय केलं, त्यांना असं वाटलं की मी केअरलेस आहे, बरोबर ना?
तू काहीच केलं नाही.
हां, तर त्याने काय केलं, त्याने परत याला मी जेव्हा झोपवलं आता एक एक वाजता वगैरे, याने परत लाल भोपळे, हिरवा भोपळा आणि
मला माहितीच होतं तू काहीच केलं नसेल. काय ना तुला.
मी कट केलेला हिरवा भोपळा वापरला ना आधी, हिरवा भोपळा, बटाटा आणि अजून काय टाकलं तू?
हो, बटाटा, गाजर.
गाजर संपले होते पण एक होतं का?
अरे होतं ना काय, खाली एक नाही होतं, तीन होते.
हां, एक गाजर आहे. बरं, तर ते गाजर टाकून परत शिजवलं आणि त्याला माहीतच नाही मी शिजवलेलं आहे म्हणून भाज्या वगैरे, म्हणून त्याने ते फिरवून फिरवून त्याला खाऊ घातला.
त्याच्यानंतर थोडे बीन्स.
तर जेव्हा जस्ट उठला तो साडेचारला वगैरे, आणि मग मी म्हटलं अरे बापरे, मी बनवलं एवढं खाल्लं. तेव्हा हे दोघंचे दोघं किसना आणि हे दोघं जण मला चिडवतात की ते बनवलं तेच त्याने खाल्लं. मग तेव्हा जे तेव्हा जे ते खायचं संपलं तेव्हा मी त्याला पातेलं दाखवलं की बघ मी पण शिजवून ठेवलेलं आहे, हे पण ट्राय कर. त्याने ते पण खाल्लं. म्हणजे त्याला आता ॲक्च्युली खरंच भूक लागली होती, पावणे पाच वाजले होते आणि तो सकाळी एक दुपारी एक वाजता झोपला, तर उठला साडेचारपर्यंत वगैरे उठला. आणि आज पावसाचं इतकं वातावरण इतकं झाकळलेलं का अंधार अंधार झाला सगळीकडे सगळीकडे. आणि मग कर्टन बंद होते तेव्हा मी त्याला झोपवते, कारण तेव्हा ऊन होतं. आणि जेव्हा मी त्याला उठवलं चार वाजता वगैरे, त्याला असं वाटलं ही रात्र आहे. मग मी त्याला कर्टन ओपन केलं आणि बाहेर दाखवलं की बाबा पाऊस चालू आहे म्हणून मी कर्टन बंद केले होते आणि अंधार झालेला होता, तो आणि तुला दु दुपारी झोपायचं. हे मी अव्यांशला समजावलं. मग त्याने आ आ चालू केलं आणि मग उठलं असं. इथे मग आता छानपैकी झालं जेवण वगैरे, तर मस्त खेळतं.
हो, खाल्लं का बाबू? पोटू भरलं? पोटू भरलं तुझं?
ते बघा कसं बोलतोय त्याच्या डॅडाशी.
पोटू भरलं? पोटू भरलं का?
आणि मग आम्ही दोघांनी चहा घेतला. कृष्णाला चहा घ्यायचा नव्हता म्हणून त्याने मँगो खाल्ला.
बापरे.
असं आहे. खेळा. त्याला असंच घेतलं की लई राग येतो कधी कधी. काय माहिती आता काय प्रॉब्लेम आहे ना.
हो, त्याला कधी कधी ना खूप राग येतो.
हम्म, बघितलं मी त्याच्या चेहऱ्यावर. त्याला असं अंगाला जास्त खेटलं ना की त्याला लगेच राग येतो एवढं. आणि रात्री तोच पाहिजे होतो कृष्णा, का माझ्याकडे येत नव्हता बाहेर चाललो तेव्हा.
तसंच असतं बेबी. अहो अहो, लायन कसा करतो?
कसं करतो
कसं करतो अहो?
तू दाखव, कसं करतो वरून
अरे त्याचं रिॲक्शन बघ, तोही करतो.
दाखव तू का कसं करतोय.
अहो लायन कसं करतो?
<laughs>
तोही करतो.
कोण अवेंश कसं दाखव.
हो, असं करतो.
अच्छा, अजून मी बघितलंच नाही.
गरम आहो एवढं घ्या
गरम झालं. मला आज फोटो ट्रान्सफर करायचे दादू. ते
गरम आहे.
वरून मामाच्या ड्रॉवर मधून ती हार्ड डिस्क आण व्हाईट कलरची. हे बघ कसं करायचं त्याला, याच्यामध्ये खूप इंटरेस्ट कृष्णाला लगेच पळत गेला. दिवसापासून आहे ना मला फोल्ड आऊ असं तोंडात नाही घालू, तू का असे कार्ड तोंडात घालतोय? तर बऱ्याच दिवसापासून आहे ना बरेचसे फोटोज मला असे वेगळे फोल्डर्स करायचे होते, पण ते होत नव्हतं. पण आज मला टाईम मिळाला, म्हटलं चला ते करून घेऊ, कारण फोनमध्ये पण अजिबात जागा राहत नव्हते. तर पप्पांचं सेवन्टी टू बर्थडे, त्याचे पण फोटो ट्रान्सफर करायचे राहिले. आऊ नको ना. आणि माझे पण आम्ही मागे बऱ्याच म्हणजे ट्रिपला वगैरे गेलेलो, ते फो फोटोज पण ट्रान्सफर करायचे राहिले.
हे दुसरे मामा
संध्याकाळी खतच डाउनलोड करावं लागेल बाबा.
तेही नको असं टाकू नाही ना असं आऊ, असं नाही करू.
नाही ते करायचे की तो
ते कार्ड असे खायचं नाही. तुला दिलं होतं ना मी, तुला दुसरं देऊ का?
मला नाही वाटत.
नव्याण्णव
दा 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 नाही, नो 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 ना. तुला ते हे देऊ का दादू? अं, हे जे आहे ना त्याच्या स्टरीलायझर मध्ये त्या टिथर ठेवलंय, गुलाबी आणि पिंक पिंक कलरचं टिथर टिथर ते स्ट्रॉबेरी आणि ते, हा ते दे बरं एक आण बरं. आ माझे पोट सांगते
बरं का बाळा,
त्याला काही बोला कोणीतरी. हे सगळे हे बघ कार्ड कसे चावून चावून टाकलेत, असे कोण करतं? तुला काय खायला मिळत नाहीये का?
आत्ताच तर खाल्लं ना बाळा तू.
अहो अवेश, तू हे चुकीचं करतो, तुला समजत नाहीये बाळू. मग मी एवढे प्रेमाने सांगते, तू त्याचा गैरफायदा घेतोय ना. अव्यांश ते बघ मा ते बघ काय आणलं बघ मा दादा नाही ते घे घे, ते घाल तोंडात, घाल तोंडात, हा घाल, हा खा
हा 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 खाई स्ट्रॉबेरी खाऊन घे माझ्याकडून तुला खायला.
खा ती स्ट्रॉबेरी खा,
लय दिवस झाले तेव्हा आणली होती, पण आता तू खायला भेटला म्हणून मग.
खा. असं चाव ना तू ते स्ट्रॉबेरी, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तू जे कार्डचं खातो ते चुकीचं करतोय ना सोनू. हम्म
खाऊ का तुला?
जा मागे. माझा फोटो कुठे? केवढी कशी होते मी.
नको नको दाखवू बेबे, लोकांना खूप हे होईल.
<laughs> मी एम एस सी ला केवढी बारीक होते, बापरे बापरे. माझ्या जुन्या मेमरीज बघ कशी होती है ना.
हम्म.
पुढे ये, पुढे
केस बघ केवढे होते माझे, केस बघ केवढे होते, बापरे.
पुढे अव्यांश, अव्यांश पुढे ये.
ये पुढे, की ये पुढे. वाव, हा बघ फोटो किती मस्त.
चप्पल पाहत होती ना.
हो, शॉपिंगला गेलो होतो आम्ही.
चंदरी वाट.
एम एस सी ला असताना डान्स करते मी फर्स्ट वाली बघ.
अव्यांश
फर्स्ट वाली तू
येस,
वरती बघ, वरती कोण आहे?
ही वाली आणि ही वाली कोण आहे?
मैत्रिणी त्याच्या
ती एक तर लयच वर जाऊन बस.
डान्स आहे तसा आमचा. ऍटलिस्ट प्रत्येकाच्या मध्ये भाग घ्यायची मी. केवढी बारीक होती बापरे मी एम एस सी.
अनु वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती काय आहे?
माझे हेअर्स माझे हेअर्स मी मग कमी केले होते बघ इथे.
वरती काय आहे? उठ उठ उठ, चल उठ उठ उठ
केस मारतात.
उठ उठ.
किती छान केस होते ना माझे, सिल्की सिल्की सिल्की.
अरे बाबा,
मोठे केस डायरेक्ट छोटा हेअर कट केला.
या तू उभा राहिला. हे कुठं होतं?
कॉलेजमध्ये फ्रेशर्स पार्टी होती तेव्हा. माझे केस किती भारी होते ना तेव्हा.
काय सगळं सगळं घडवलं होतं का?
थांब, क्लिअरिटी नाहीये पण किती बारीक होते
याच्यात याच्यात राईट येते क्लॅरिटी.
It's okay, बरं आहे उलट क्लॅरिटी नाही. क्लॅरिटी असते तर सगळ्यात
पप्पा. मी केवढी बारीक होते एम एस सी ला बघा ना, तुम्ही बघितलं नाहीये डान्स करताना.
ए अव्यांश इकडे ये.
लाईट गेलेली
इकडे.
आलती का?
डान्स केलेला
गाण्याचं नाव काय होतं तेव्हा?
ते नाही का क्रेझी की यार, ब्लर होत चालले यार व्हिडिओ.
लाइटिंग जादा होती ना. मी तर होतो त्याला.
गोल दगड असतो
मी पण होती ना.
मग कोण आहे?
अरे बास,
केवढी बारीक होते ना, <laughs>
तो
काय ना झोपली असते आवडायसाठी आता.
केवढी बारीक.
सांगितलं नाही काय करावं लागतं. जवळपास आमच्या तालुक्यापासून कारण
थांब ना.
थांब नाही,
दोनदा वेळेस काय होतं म्हटलं,
ते पुढे जास्त भारी गाणं आहे.
हो का म्हटलं, तुम्ही विचारलं
घेऊ पुढे जाऊन.
थांब ना,
म्हटलं, तुम्हाला म्हटलं औषधच आम्ही म्हटलं कमी किमतीमध्ये तुम्हाला हा संशय घेऊन आम्ही तिकडे एवढं शिकवलं
थोडंच पुढे घे. ते एक गाणं लय भारी याच्यामध्ये.
हा मी घेतो,
थांब.
नाही
मी घेतो पुढं. तिथं नाही घेते तिथं.
आणि म्हटलं बरोबर आहे,
अरे ते डायरेक्ट दुसरं डान्स लागेल, कळतं का?
हा दिला पीएनजीला
हा घे पुढे थोडं. बस बस, आता चेंज होतं गाणं. ए नको,
ह्याच्यात मस्त दिसायला.
हे बघ आवाज, बघ आवाज ऑडियन्स.
सगळं सगळं.
वरून एक कप घे रे तिकडं, वरून कप घे ना तिकडे. वरून तू का हात घालतोय?
हो
हे बघ आवाज बघ लोकांचा.
तुझा बघ ना का
हे घे ठेव.
तिला नाही यायचा असं चहा तू वेस्ट करते.
त्यावेळेस असे डान्स चालायचे दोन हजार सोळा मध्ये, तेव्हा हे नवीनच गाणं.
तर मी तीन चार दिवसापासून माझी तब्येत ठीक नव्हती आणि त्याच्यामुळे मध्ये शॉर्ट्स पण येऊ शकले नाही, त्याच्याबद्दल सॉरी. आणि दुसरी <clears throat> गोष्ट म्हणजे माहीत नाही, ज्या दिवशी डिनरवरनं आलो तर डिनरवरनं ज्या दिवशी आलो त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मला अजिबात बरं वाटत नव्हतं. मला असं वाटलं की खाण्यापिण्यामुळे वगैरे झालं का. आणि सडनली तुम्हाला माहिती सगळीकडे खूप पाऊस चालू आहे आणि पावसाचं वाता म्हणजे हा तर ॲक्च्युली पावसाचं मंथ पण नाही आहे, पण सडनली इतका पाऊस आलेला की त्याच्यामुळे पण मे बी झालं असेल. तर प्रॉब्लेम असा झाला की मला स्टार्टिंग अशी झाली की माझं ना पहिले मला असं अंग एकदम भरून आल्यासारखं झालं, म्हणजे जसं असं अंग कणकण वगैरे म्हणतो आपण तसं. आणि मग त्याच्यानंतर थोडासा घसा दुखायला लागलेला. तर त्या दिवशी रात्री मला असं इतकं काय वाटलं नाही, म्हटलं चला ठीक आहे थोडं झालं असेल, म्हणजे बाहेरून ज्या दिवशी आम्ही डिनरला वगैरे गेलो त्या दिवशी थोडासा पाऊस वगैरे होता, त्याच्यामुळे थोडंसं झालं असेल असं मला वाटलं. आणि पण दुसऱ्या दिवशी डायरेक्ट रात्री दिवसभर काही वाटलं नाही, पण रात्री मला डायरेक्टली एकशे दोन वगैरे ताप होता. आणि त्याच्यानंतर मग मी मेडिसिन्स घ्यायला चालू केलं, मला जेवणही जात नव्हतं. आणि मग दुसऱ्या त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी शंभर दिवसभर शंभर माझा ताप होता, अजिबात उतरत नव्हता. मग मी थोडंफार खाल्लं आणि खाल्ल्यानंतर दोन दिवस तर मी थोडं दाल राईस वगैरे असंच खाल्लं, म्हणजे खिचडी वगैरे, चपाती वगैरे खाल्लीच जात नव्हती. आणि मग आता बरं वाटतंय, पण आज बरं वाटतंय म्हणून म्हटलं चला तुम्हाला अपडेट पण देऊयात. तब्येत कसे काय अचानक झालं काय कळलं नाही, तर मे बी वातावरणामुळेच झालं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर मग काढा वगैरे घेतला, पण काढ्याने काय मला अजिबात बरं वाटत नव्हतं. आणि मग मेडिसिन्स वगैरे घेतल्या, मग बरं वाटतंय. आणि दिवसभर म्हणजे मी शक्यतो दिवसभर दुसऱ्या दिवशी जो शंभर ताप होता त्याची पूर्णपणे आराम केला. आणि अव्यांशला वगैरे कुठेही गार्डनमध्ये नाही, कारण गार्डनमध्ये शक्यच नव्हतं. तर आम्ही आमच्या सोसायटीच्या हॉलमध्ये बाळांना घेऊन जातो खेळायला वगैरे, माझी फ्रेंड आणि मी. तर मग अव्यांश अव्यांशला घेऊन कृष्णा वगैरेच गेलेला वरून आणि ते तेच खेळले. मी त्या दिवशी पण गेले नाही. आणि मग थोडासा वॉकला जावं म्हटलं तर मला एकदम चक्कर येत होती, म्हणून मी तिथूनच रिटर्न आले. एकदम थोडंच काहीतरी पाऊल गेलेली असेल, तिथून रिटर्न आली आणि परत झोपली वगैरे, जेवण केलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत बरं वाटलं आणि मग परत क्लिनिंग विंग चालू केलं. तर मग म्हटलं चला आज काय वाटत नाही आहे, तर मग आज हेअर वॉश केला. कारण ज्या दिवशी मी आजारी ज्या दिवशी बाहेर गेलो होतो डिनरला त्याच्या आदल्या दिवशी मी हेअर वॉश केलेला. तर दोन तीन दिवस झाले तर मला पण खूप असं ऑइली ऑइली वाटत होते. आणि मी खरं तर आहे ना तब्येत ठीक नव्हती आणि पावसाचं इन्व्हायरमेंट आहे म्हणून मी केस धुत नव्हते, कारण एक तर केस व्हायला खूप वेळ लागतो. पण मग मी असं काही आत्ता लवकर हेअर वॉश करून टाकला आणि ड्रायरनेच ड्रायर केला, कारण ऑप्शन नाही आहे. कारण पावसाच पावसाचं वातावरण पण असं आहे की पाऊस अजिबात थांबत नाही आणि ऊनच पडत नाही आहे, म्हणजे हेअर्स ड्राय कसे होणार असं. तर काळजी घ्या, कारण वातावरण एकदम सडनली चेंज झालेलं आहे आणि ताप थंडी सगळीकडे चालू झालेलं असं मला वाटतंय. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी ही गोष्ट शेअर करूयात की तब्येत आता बरं वाटतंय मला. आता ब्लॉग नेहमीप्रमाणे येईल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता साडेबारा वाजलेले आहेत, तर जेवणाची तयारी करायची आहे आणि काकू आलेले आहेत म्हणून म्हटलं चला पटकन शूट करून घेऊ आणि तुमच्याशी परत ही गोष्ट शेअर करू. आणि माझ्या ज्या मेमरीज ज्या आहेत त्या एम एस सीच्या मेमरीज आहेत, जिथं मी हॉस्टेलला राहिलेली आहे. खूप सगळ्या मेमरीज आहेत, मी हळूहळू तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आत्ता फक्त त्या डान्सच्या मेमरीज होत्या, कारण मी अशी होती ना की प्रत्येक कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट व्हायची, आयदर डान्स असेल किंवा भाषण असेल किंवा काही पण असेल. तर त्या सगळ्या मेमरीज परत ताज्या झाल्या आणि मी सगळ्या म्हणजे फोटोज वगैरे व्हिडिओ सगळे तसे ठेवले. आता व्हिडिओज खूप ब्लर झालेले आहेत, पण आहेत ठेवलेत, जेव्हा अव्यांश मोठा होईल त्याला दाखवायला वगैरे असं माझी इच्छा तर आहे, बघू. आणि फोटोज वगैरे खूप आहेत, कारण एम एस सी म्हटल्यानंतर खूप सगळे व्हिजिट्स, त्याच्यानंतर खूप सगळ्या ट्रिप्स व्हायच्या प्रोजेक्टच्या कारणाने, मग त्याचे सगळे फोटोज आहेत. आणि हॉस्टेलचे पण वेगवेगळे फोटोज वगैरे खूप मेमरीज आहेत, ते मी तुमच्या तुमच्याशी वेगळ्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. पण जेव्हा काही असा कार्यक्रम असेल तर माझा डान्स हा कंपल्सरी असायचा. मी फर्स्ट इयर सेकंड इयर काही वर्कशॉप असेल, सेमिनार असेल किंवा काही गेस्ट येणार असेल तर ट्रेडिशनल डान्स म्हणा किंवा वेस्टर्न म्हणा, काही ना काही आम्ही करायचो. आणि त्या हिशो त्या काळामध्ये म्हणजे त्या इयरमध्ये त्याप्रमाणे तसे डान्स आम्ही बसवायचो. तर कसं वाटलं तुम्हाला माझे फोट मेमरीजचे व्हिडिओज वगैरे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाचे असे छान मेमरीज त्यांनी अजूनही ठेवलेले आहेत जपून, तेही माझ्याशी नक्की कमेंटमध्ये सांगा की येस आम्ही पण असे मेमरीज ठेवलेले आहे फ्युचर मुलांसाठी, असं असं काही. सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका आपण छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.